ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
एक मिनिट. जय श्रीराम, जय श्रीराम, जय हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र मोदी आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे बढ़ो. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, महिला मोर्चाचा, भारतीय जनता पार्टीचा, नरेंद्र मोदी आगे बढ़ो, महिला मोर्चाचा, भारतीय जनता पार्टीचा. जय हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं. भारतीय जनता पार्टीचा नरेंद्र मोदी आगे बढ़ो, नरेंद्र मोदी आगे. दोन दोन गाड्या घ्या सगळ्यांनी. दोन दोन जाते, दोन दोन जाते.
वहिनींचा ते जेसीबी मधून जल्लोष वगैरे, वहिनींचा जेसीबी मधून जल्लोष वगैरे झाला, ती बातमी आता लोक बघितली.
भेटले आपले, चला.
मोदी
भारतीय जनता पार्टीचा.
महिला मोर्चा, महिला मोर्चा, भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
नारी शक्ती वंदन कार्यक्रमानिमित्ताने कल्याण पूर्वेत आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी महिलांची बाईक रॅली काढली होती. यावेळी मोठ्या संख्येने भाजप महिला सहभागी झाल्या होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महिलांच्या सक्षमीकरणाला आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देऊन आर्थिक वेग दिलाय. त्याचाच एक भाग म्हणून भावी आमदार सुलभा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली श्रीराम चौक ते तिसाई मंदिर पर्यंत बाईक रॅली काढण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेऊन जय श्रीराम, वंदे मातरम, नरेंद्र मोदींचा विजय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.
आज ही नारी श नारी शक्ती वंदन यात्रा ही आम्ही श्रीमा अ, श्रीराम टॉकीजच्या इथून सुरू केली आणि या महिलांनी चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी मोदीजींचे धन्यवाद मानतो. आज आम्ही अ, श्रीराम टॉकीजपासून ते गणपत सेठ गायकवाड यांच्या ऑफिसपर्यंत नारी शक्तीची पद ही यात्रा काढली. या यात्रेत अ, भारतीय जनता पार्टीच्या महिलांनी सर्व सहभाग घेतला. या महिलांचं मी खूप खूप आभार मानते. नारी शक्तीचा आज आम्ही काय ते दाखवून दिलं. मोदीजींचे योजनांचे आज आम्ही कटआउट लावून ते सक्सेस केले. मोदीजींनी जी नारी शक्ती अ, यात्रा काढली, वंदनीय यात्रा काढली, ती आम्ही आज इथे अ, अ, यशस्वी केली.
सगळ्या देशभर शक्तिवंदनाचा कार्यक्रम खूप मोठ्या ह्याच्याने राबवला जात आहे आणि शक्तिवंदन हा आपल्या सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेबांनी मातृशक्तीला दिलेला एक मोठं वरदान आहे आणि त्या वरदानाद्वारेच आज समस्त मातृशक्ती एकत्र होऊन हे सांगू इच्छिते की धन्यवाद मोदीजी. कारण आज तुम्ही बघाल की तेहतीस टक्के आज दोन हजार एकोणतीस साठी जी तजवीज करून ठेवली गेलेली आहे आणि त्या दोन हजार एकोणतीसला तयार होण्यासाठी सगळी समक्ष मातृशक्ती तयार आहे आणि प्रत्येक मातृचा कसा सन्मान झाला पाहिजे, तिच्यातली जी शक्ती आहे ती कशी जागृत केली पाहिजे, ही फक्त आपले देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांनीच गौरवलेली आहे. आणि आम्हाला हेच सांगू इच्छितो की जसं आतापर्यंत एवढंच म्हटलं जात होतं की महिला कुठे पाठीमागे नाही आहेत, पण खरंच महिला पाठीमागे नाही आहेत हे जर दाखवून दिलं असेल तर आपल्या माननीय पंतप्रधान मोदीजींनी. आज आम्हाला सगळ्या महिला शक्तीला सांगावं असं वाटतंय की आमच्यातलं कौतुक करण्याचं, आमच्यातल्या बायका म्हणजे ज्या आहेत महिला विमानाने विमान चालवतायत, त्याच इंजिनिअरिंग करतायत, त्याच आज घरघंटी चालवतायत, त्याच आज ड्रोन चालवतायत, तीच मातृशक्ती आहे. आणि आज दोन दिवसांनी जो काही महिला शक्ती दिन येतोय तो त्या शक्तीला वंदन म्हणून हा तीन दिवस आधी प्रोग्राम ठेवलेला आहे आणि त्या वंदनाद्वारे पूर्णपणे सगळी महिला शक्तीचा जागर सगळीकडे या शक्तिवंदनाद्वारे चाललेला आहे, हेच मी आज सांगू इच्छिते. आणि म्हणून आमच्या सगळ्या शक्तीकडनं पुन्हा एकदा धन्यवाद मोदीजी. जय हिंद, जय महाराष्ट्र. मातृशक्तीचा, मातृशक्तीचा, महिला शक्तीचा.
आज जो आपल्या सन्माननीय मोदीजी यांच्याकडून महिला शक्तिवंदन हा प्रोग्राम चालू आहे, त्याच्यामध्ये आज महिला बाईक रॅली आहे. कारण महिलांमध्ये एवढी शक्ती आहे की ते कोणत्याही प्रकारे कोणत्याच कामात मागे नाही आहेत, हे समाजालाही दाखवून द्यायचं आहे. आणि समाजामध्ये जे स्त्रियांबद्दल चुकीचे भ्रम आहेत की स्त्रिया कमजोर आहेत, त्यांना समाजात पुरुषांची गरज आहे किंवा कोणाच्या तरी सहाय्याची गरज आहे, त्याच्याशिवाय त्याच्यासाठी आज ही बाईक रॅली काढली आहे. आज बाईक रॅलीमध्ये जवळजवळ चाळीस ते पन्नास महिला सहभागी आहेत, तसेच पुरुष पदाधिकारी सुद्धा तेवढ्याच संख्येने उपस्थित आहे. आणि महिलांना जो सन्मान दिला गेला आहे आपल्या पंतप्रधानांकडून, त्याबद्दल सर्व महिला मोर्चाच्या वतीने त्यांना आम्ही खूप खूप धन्यवाद देतो.
आज भारतीय जनता पार्टी उल्हासनगर जिला महिला मोर्चा और मंडल चार और पाँच की तरफ से भारत बाइक रैली का एक आयोजन किया किया गया है. उसमें ये बाइक रैली चार नंबर ओटी से लेकर पाँच नंबर कैलानी कैलाश कॉलोनी तक जाएगी. और हमारे भारतीय जनता पार्टी का लक्ष्य है पिछले दस सालों में नरेंद्र पंतप्रधान नरेंद्र मोदी जी के कार्यों को हम जन जन घर घर तक पहुंचाने का कार्य करना है हमें. जय झूलेलाल, जय महाराष्ट्र.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.